कळंब रांजणी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार तुलसीताई भोर व पंचायत समिती गण उमेदवार उषाताई कानडे यांच्या माध्यमातून चास गावात विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. तुलसीताई भोर नागरिकांच्या अडीअडचणी सोडवत असतात, त्यामुळे त्यांनाच जनता विजयी करणार असे मत मतदार व्यक्त करत आहे.
दादा राम राम.
नमस्कार.
काय चाललंय सध्या आता?
काय नाही, काम चाललं शेतीची.
दूध बीत घालून झालं का?
हा, दूध काढायचं राहिलं अजून.
राहिले काय?
हो.
काय आता या ज्या उभं आहे आपण त्या ठिकाणी, तुमचं घर कुठे हो?
हो का, नाही आहे आमचं घर.
इकडे का?
हा, 100 किलो मीटरवरती.
काय या रस्त्याची काय परिस्थिती होती?
हा, पहिलं जात आमची, मी ना काय करायचं, 4 महिने जर पाऊस जर झाला तर माझी गाडी बंद, खाली जायचं.
हा. गाडी कुठे लावायची?
गाडीच लावायची, पाय पाय यायचं.
अरे बापरे.
एवढं हो का, तुम्हाला दाखवतो, इथं खड्डे होते.
कोणत्या माध्यमातून काम झाले?
ते तुळशीताई सचिन भोर. जिल्हा परिषद.
ते आता उभे होते निवडणुकीला.
हा.
निवडणुकीला उभे आहेत ते आता.
मग असू द्या ना, निवडून देणारच त्यांना. त्यांनी कामं केलेली. आमच्या शाळेचं मध्ये काम केले, कंपाऊंडचं.
हम्म.
तुम्हाला सांगतो, मशानभूमी झाली.
हा.
मोरईत रोड झाला, तो कधीच नव्हतं तिथं, तर जाता नव्हतं, एवढं पाणी होतं. पण आज जाऊन बघा, ते क्लिअर रोड झाला. ती परतबंदी कडेवाडीची, तिथं सुद्धा तो एक नंबर रोड झालाय. सेंद्रियवाळाचा पूल झालाय.
तो तो लई खोल होता खड्डा तो.
आता जाऊन बघा ना, आता तिथे काहीच भीती राहिली नाही, एवढा रोड प्लेन केलेला आहे.
तुमच्या आता हा चास आणि कळंब मार्ग येत होतो.
हो, सेंद्रियवाडाचा.
तुमच्या शाळेतली ओपन जिमची पण निधी
तुळशी ताईनेच केली.
हा ना?
दुसरं कोणी आणि दुसरं कोण करणार आहे? तुळशी ताईशिवाय कोणीच केलं नाही.
ते पंचायत समितीला उषाताई कानडे.
उषा ताईंनी केले. तिने तर बिचार, मी ते सांगतो, तिने गोरगरिबांचं लय कल्याण केलेले. आणि काय झालं या, काय आता मध्ये कोणते हे आलं ते कोरोना, तिच्यात काय करणार?
कोरोना.
कोणीच कोणीच काही करू शकत नव्हतं. माणूस भाऊ भावाला नव्हतं करीत तर काही. भाऊ शाळेत राहायचे लोक, सख्खे भाऊ, आणि त्यांचा बंगला असून ते शाळेत राहायचे. म्हणजे भाऊ भावाला नव्हतं हे करीत, तर ते 2-4 वर्ष गेले त्याच्यात.
कोरोना काळामध्ये सचिन भाऊ शाळेमध्ये राहायचे.
नाही नाही, ते सगळे आम्ही लोक जे मुंबईवाले यायचे ते भावाला घेत नसते. मग त्याच्यात 4 वर्ष गेले ना.
सचिन भाऊ आणि तुलसीताई लोकांच्या सुखदुःखात येतात हो?
येतात, सचिन भाऊ तर कायम येतात. तुळशीताई नाही आल्या तरी सचिन भाऊ हजर असतात. लग्नाला असतात, तुमच्या दसकरेला असतात, तुमच्या पाचवीला सुद्धा असतात ते.
बरोबर आहे.
म्हणजे मला काय सांगायचं आहे ते आहे.
आणि हा रोड आहे ना होऊ शकत नव्हता, याच्या दोन वेळा निधी पडलेला आहे, लोक करून देत नव्हती, पण आता झालेला आहे.
माध्यमातून काय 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 झालं?
उषाताईच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, आमचे पाईपलाईन जे गोरगरिबांना पाईपलाईन सुद्धा पाईप दिले, कुट्टी मशीन दिली, तुम्हाला सांगतो दूध काढायच्या मशीनी दिल्या उषाताई कानडे.
उषाताईच्या माध्यमातून.
आणि तुम्हाला सांगतो बरंच काही म्हणजे त्यांनी ना जे पंचायत समितीतून जे हे होणार होतं ते प्रयत्न करून त्यांनी दिले ते करून.
आता हे खड्डे पाहता, एवढले खड्डे होते का?
यावाले होते हे बुज आता इथं हे केलेले बघा, नाही तर यावाले का. आणि एक दोन माणसं आहे ना इथून खाली गेलेली आहे ऊसामध्ये, एवढे हे होत.
खड्डे.
मग यावाले पाहिजे जायची आमची.
सचिन बाबा आणि तुळशीताईंच्या माध्यमातून हा
त्यांनीच केलेला आहे रोड.
काय सांगणार लोकांना निवडून द्या म्हणून काय?
द्यायलाच पाहिजे, ज्यांनी काम केलेलं त्यांना द्यायलाच पाहिजे ना, आणि होत करू येते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.